नमस्कार. राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या हप्त्याबद्दल एक मोठे अपडेट समोर आले आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये आजपासून थेट लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक भगिनींच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे मेसेज येऊ लागले आहेत. आमच्याकडे आलेल्या माहितीनुसार काहींच्या एअरटेल पेमेंट्स बँकेत तर काहींच्या स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय सारख्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये लाडकी बहीण जुलै पंचवीस या नावाने ही रक्कम जमा झाली आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या भगिनींच्या खात्यात आज पैसे आले नाहीत त्यांनी काय करावे? तर काळजी करण्याचे अजिबात कारण नाही. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही प्रक्रिया आजपासून सुरू झाली असून ती टप्प्याटप्प्याने पूर्ण केली जाईल. आजपासून ते थेट रक्षाबंधनपर्यंत म्हणजेच नऊ ऑगस्टपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपयांचा हा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यामुळे ज्यांना आज पैसे मिळाले नाहीत त्यांनी सहा, सात, आठ आणि नऊ ऑगस्टपर्यंत प्रतीक्षा करावी. नऊ ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधील लाभार्थी भगिनींना या योजनेचा लाभ मिळेल. त्यानंतर आपण आपल्या खात्यातून हे पैसे काढू शकता. थोडक्यात सांगायचं तर पैसे मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि नऊ ऑगस्टपर्यंत सर्वांना मिळतील. ही महत्त्वाची माहिती प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचावी यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या शासकीय योजनांची आणि इतर ताज्या बातम्यांची सर्वात आधी माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.